ठाणगाव तंटामुक्ती अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल बबनदादा काकड यांची जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीनं फुलगुच्छ आणि शाल, टोपी, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. सत्कार करताना जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे सिन्नर तालुका संघटना सरचिटणीस रामदास भोर, ग्रामपंचायत सदस्य भटके विमुक्त आघाडी भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष मोहन आव्हाड, प्रगतशील शेतकरी शांताराम शिंदे, सचिन रायजादे, सुभाष शिंदे, राजेंद्र उघडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. यावेळी आपले मनोगत नवनिर्वाचित तंटामुक्त अध्यक्ष बबनदादा काकड यांनी व्यक्त केले. गावातील सर्व जाती धर्मातील लोकांना मी न्याय देण्याचं काम करेल आणि त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम करेल. जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीनं माझा सत्कार केल्याबद्दल मी मनापासून सर्व जनसेवेच्या सदस्यांचे आभार व्यक्त करते. यावेळी सत्कार प्रसंगी जनसेवा सेवाभावी संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष रामदास भोर, ग्रामपंचायत सदस्य मोहन आव्हाड, शांताराम शिंदे, सुभाष शिंदे, सोमनाथ शिंदे, सचिन रायजादे, राजेंद्र उघडे, युवा तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी अध्यक्ष प्रमोद शिंदे, मातोश्री लोणचे संचालक सचिन आव्हाड, विश्वनाथ शिंदे, भरत गुंड, तानाजी शिंदे, भाऊसाहेब गुंड, इंजिनियर अविनाश शिंदे, शंकर आमले, सागर भोर मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.